नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मुख्य निवडणूक निरीक्षकांकडून यंत्रणेचा सखोल आढावा आणि प्रत्यक्ष पाहणी, EVM सुरक्षितता, आचारसंहिता अंमलबजावणी आणि मतदान केंद्र सुविधा यावर भर. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक निर्भय, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून सूक्ष्म नियोजन राबवले जात आहे. याच पार्श्वभूमीवर नवनियुक्त मुख्य निवडणूक निरीक्षक कार्तिकेयन एस यांनी आज सांगलीत दाखल होऊन संपूर्ण निवडणूक यंत्रणेच्या सज्जतेचा प्रत्यक्ष आढावा आणि पाहणी केली. निवडणूक प्रक्रियेवर राज्य निवडणूक आयोगाची करडी नजर. मुख्य निवडणूक निरीक्षकांकडून यंत्रणेचा सखोल आढावा आणि प्रत्यक्ष पाहणी, EVM सुरक्षितता, आचारसंहिता अंमलबजावणी आणि मतदान केंद्र सुविधा यावर भर देण्यात आला आहे. या पाहणी दौऱ्यावेळी महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सत्यम गांधी यांच्यासह निवडणूक निरीक्षक संजय शिंदे, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त निवडणूक अश्विनी पाटील, उपायुक्त स्मृती पाटील तसेच सर्व नोडल अधिकारी उपस्थित होते.